पालघर जिल्ह्यातील सफाळ्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पालघरमधील सफाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील IAS अधिकारी असल्याचं दाखवून जमीन हडपल्याचा प्लॅन महसूल विभागाच्या सतर्कतेमुळे उधळण्यात आला आहे. सफाळे इथं जमिनीचा फेरफार नावावर करण्यासाठी कागदपत्र दाखल करतेवेळी हा प्रकार उघडकीस आला. सफाळे येथील मंडळ अधिकारी तेजल पाटील यांनी सफाळे पोलीस ठाण्यात जयवंत दांडेकर यांच्या मालकीच्या 15 एकर जागेवर बनावट कागदपत्र तयार केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली होती. या घटनेबाबत पोलिसांनी तपास करत प्रतीक पाटील याला चिंचणी येथून ताब्यात घेत सफाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय प्रशासकीय सेवेत कार्यरत असल्याचं खोटं भासवून सफाळे मंडळ अधिकारी इथं फेरफारसाठी प्रतीक पाटील यांनी कागदपत्रे दाखल केले असताना IAS अधिकारी असल्याचं सांगितलं. मंडळ अधिकारी तेजल पाटील यांना तपास केल्यानंतर कागदपत्रांमध्ये फेरफार असल्याचं जाणवलं. याबाबत त्यांनी संबंधित जमीन मालक जयंत दांडेकर यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोणतंही खरेदी खत दिलं नाही असं सांगितले. याबाबतचा संशय आल्यामुळे मंडळ अधिकारी यांनी खबरदारी घेत चौकशी केली असता त्या कागदपत्रात फेरफार केल्याचं आढळून आलं. तेजल पाटील यांनी सफाळे येथील पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जयवंत दांडेकर यांच्या मालकीची 15 एकर जागेचे बनावट कागदपत्र तयार केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली होती. सदरच्या घटनेबाबत पोलिसांनी तपास करत प्रतीक पाटील याला चिंचणी येथून ताब्यात घेत सफाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सफाळे पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.